शेगाव येथे भारिप बहुजन महासंघ कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. सदर मेळाव्याचे अध्यक्ष म्हणून भारिपचे जिल्हा अध्यक्ष अशोक सोनवणे हे होते. या प्रसंगी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत निवडून आलेल्या उमेदवारांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अशोक सोनवणे यांनी आपल्या भाषणात बोलताना असे सांगितले की शेगाव पंचायत समितीत मागील 5 वर्षापासून भारिप बहुजन महासंघाची सत्ता आहे. आपल्या पक्षाने केलेल्या लोक उपयोगी कामाची पावतीच यावेळी सुद्धा लोकांनी आपल्यालाच दिली आहे. त्यामुळे भविष्यात सुद्धा लोक उपयोगी कामाची कास धरून कामे करा असा सल्ला त्यांनी या प्रसंगी दिला. यावेळी असंख्य कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
निवडणुका पार पडल्या आणि सभापती, उपसभापती, जिल्हा परिषद सदस्य यांचा जाहीर सत्कार आणि या सत्कार सोहळ्याला आलेले तमाम तालुक्यातून, जिल्ह्यातून आलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी. खरं पाहिलं तर गेल्या 5 वर्षापासून भारिप बहुजन महासंघाच्या ताब्यामध्ये शेगाव पंचायत समिती होती आणि कार्यकर्त्याच्या बळावर, कार्यकर्त्याच्या मेहनतीवर, कार्यकर्त्याच्या प्रामाणिकपणावर पुन्हा जनतेने भारिप बहुजन महासंघाला कौल दिला. त्याबद्दल मी सर्व शेगाव तालुक्यातील मतदार राजांचे सगळ्यांचे आभार मानतो. त्यांच्या विश्वासाला भारिप बहुजन महासंघ तडा जाऊ देणार नाही. जसे आदेश बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेले आहेत, जी पारदर्शकता, जी इमानदारी, जो प्रामाणिकपणा तो सांगितलेला आहे, त्याच प्रामाणिकपणाने, त्याच इमानदारीनं भारिप बहुजन महासंघाचे सभापती, उपसभापती, जिल्हा परिषद मेंबर इमाने इतबारे काम करतील आणि शेवटच्या माणसाला आलेली योजनेचा लाभ कसा मिळवून देता येईल याचे प्रयत्न करतील. मी सर्व भारिप बहुजन महासंघाचे कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. बुलढाणा जिल्हा भारिप बहुजन महासंघ जिल्हा अध्यक्ष या नात्यानं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये हा भारिप बहुजन महासंघ चालू आहे आणि या धनशक्तीच्या विरुद्धामध्ये जनशक्तीचा विजय झाला, एक शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा विजय झाला, हे जाहीरपणे सांगतो. बहुजन सारे एक होऊन सत्ता आपल्या हाती घेऊ.